कोरोची उपसरपंचपदी संजय कांबळे यांची बिनविरोधी निवड. कोरोची उपसरपंचपदी भाजप व ताराराणी पक्ष शिवसेना शिंदे गट आघाडीच्या संजय परशुराम कांबळे यांची बिनविरोधी निवड झाली. या निवडीनंतर समर्थकांनी गुलाल व फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. सरपंच संतोष भोरे यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवार दिनांक 18 जुलै 2025 रोजी दुपारी 2 वाजता उपसरपंच निवड विशेष सभा ग्रामपंचायत सभागृहात झाली. गटांतर्गत ठरल्याप्रमाणे उपसरपंच संगीता विजय मगदूम यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने व हा राजीनामा मासिक सभेत मंजूर झाल्याने उपसरपंच पद रिक्त पदाचा अहवाल ग्रामपंचायतीने जिल्हाधिकाऱ्यांना पाठवला होता. विशेष सभेपूर्वी उपसरपंच पदाकरिता संजय परशुराम कांबळे व आनंदा नारायण लोहार या दोघांचे अर्ज प्राप्त झाल्याचे अध्यासी अधिकारी यांनी सांगितले. प्राप्त सर्व उमेदवारी अर्ज वैध असून माघार घेण्याच्या मुदतीत आनंदा नारायण लोहार यांनी उमेदवारी अर्ज माघार घेतला. त्यामुळे संजय कांबळे यांचे एकमेव नामनिर्देश पत्र राहिल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे अध्यासी अधिकारी यांनी घोषित केले. तर यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजीर, अध्यासी अधिकारी तथा सरपंच संतोष भोरे व उपस्थित सदस्य यांनी मावळते उपसरपंच संगीता मगदूम यांचा सत्कार करण्यात आला व त्यानंतर उपसरपंच संजय कांबळे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सभेत सरपंच संतोष भोरे, शीतल पाटील, संगीता मगदूम, विकी माने, आनंदा लोहार, हलिमा संधी, अश्विनी चव्हाण, आनंदी आमते, सतीश सूर्यवंशी, पूजा टेळे उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.
Deshmukh Ratnapana कुंभार या सभागृहामध्ये सर्व सन्मान्य सदस्य सदस्या यांनी मला उपसरपंच म्हणून एक संधी दिली. त्या संधीचं मी चांगल्या पद्धतीनं विकास कामाचं करेन. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक म्हणून कायम आम्हाला राजकारणात सांगत असणारे ते लोकनेते सरपंच आदरणीय संतोषजी भोरे, त्यानंतर ग्रामसेवक असतील, पोलीस पाटील असेल, सर्व आमचे सचिन पवळे, विकी माने हे सर्व सदस्य यांनी मला अतिशय चांगली जबाबदारी दिली. आम्ही एका मंडळाचा अध्यक्ष होत नव्हतो, ते ग्रामपंचायत सदस्य झालो आणि त्यानंतर आमची वळी उपसरपंचाला लागत्या. तर खरोखरच मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. असंच त्यांचं प्रेम आमच्यावर राहावं. आम्ही बी कामात कुठेही कसर करणार नाही. प्रत्येकाच्या कामामध्ये आम्ही सहकार्य राहून कोणतंही काम असेल, राहुल साहेबांचा फंड असेल आमदारकीचा, तो देखील आम्ही कुठं लागत असला तर बी आम्ही साहेबांनी सांगू. साहेबांचं आणि माझी चिठ्ठी जी काढली ते आमचे आदरणीय, आम्ही त्याला बंधू म्हणतोय, ते बाळासाहेब माने यांनी माझी चिठ्ठी काढली, त्यांचं देखील मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि विनायक बचाटे यांचं देखील अभिनंदन करतो आणि थांबतो.